Rich Dad Poor Dad हे रॉबर्ट कियोसाकी यांचे एक अत्यंत लोकप्रिय पुस्तक आहे, जे आर्थिक शिक्षण आणि संपत्ती निर्माण करण्याच्या दृष्टिकोनावर आधारित आहे. हे पुस्तक दोन वेगवेगळ्या विचारसरणी असलेल्या वडिलांच्या कथांवर आधारित आहे, श्रीमंत वडील आणि गरीब वडील. यातील प्रत्येक वडिलांची अर्थव्यवस्थेची समज, गुंतवणुकीकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि पैशाशी संबंधित शिकवण वेगवेगळी आहे. या पुस्तकाच्या माध्यमातून लेखकाने आर्थिक साक्षरतेचे महत्त्व अधोरेखित केले आहे. चला तर मग या पुस्तकाचा थोडक्यात आढावा घेऊयात. एकाच माणसाचे दोन वडील, एक शिकलेले पण गरीब, दुसरे कमी शिकलेले पण श्रीमंत. रॉबर्ट कियोसाकीचं आयुष्य या दोघांमधून मिळालेल्या विचारसरणीमुळे बदललं. आज आपण हे पुस्तक उलगडणार आहोत, Rich Dad Poor Dad, ज्यात श्रीमंत होण्यासाठी फक्त पैसे नाही तर विचारसरणी बदलावी लागते हे शिकवलं आहे. नंबर 1, पैशासाठी काम करू नका तर पैशाला तुमच्यासाठी कामाला लावा. रमेश आणि सुनील दोघेही कॉलेजचे मित्र. एकाच वर्षी IT कंपनीत जॉब लागला. रमेश दर महिन्याला 60,000 रुपये कमवत होता. तो मेहनतीने 9 ते 9 काम करत होता. त्याला प्रमोशनही मिळालं, पण त्याचं आयुष्य एका पगारावर अवलंबून होतं. सुनीलने सुद्धा सुरुवातीला तसंच केलं, पण त्याने एक साईड हसल सुरू केलं. वीकेंडला फ्रीलान्सिंग, डिझायनिंग प्रोजेक्ट घेतले आणि पैसे म्युच्युअल फंडमध्ये गुंतवायला सुरुवात केली. 4 वर्षांनी कंपनीने ले ऑफ्स केले. रमेश बेरोजगार झाला. त्याचं उत्पन्न थांबलं. पण सुनीलकडे तीन ठिकाणाहून पैसे येत होते, फ्रीलान्सिंग, म्युच्युअल फंड आणि एक छोटासा व्लॉग. श्रीमंत वडील म्हणायचे, तुम्ही झोपलेले असताना सुद्धा पैसे यायला हवेत, तेव्हाच ती खरी संपत्ती आहे. नंबर 2, Asset आणि Liability मधला फरक स्पष्ट करणे. कल्पना करा, अंजली नावाची गृहिणी आहे. तिचं स्वप्न आहे एक मोठी कार घ्यायची. तिने 9 लाखाची कार घेतली, डाऊन पेमेंट करून आणि दर महिना 18,000 रुपयाचा EMI. सुरुवातीला छान छान वाटलं, पण पुढील 5 वर्ष ती कार तिच्याकडून फक्त पैसे घेत होती. पेट्रोल, मेंटेनन्स, पार्किंग, टोल्स हे तर आलंच. दुसरीकडे तिची मैत्रीण रंजना होती. तिने कार न घेता तोच पैसा एका 1 BHK फ्लॅटमध्ये गुंतवला, जो भाड्याने घेतला आणि दर महिन्याला 8,000 रुपये कमवत राहिला. रंजना Asset तयार करत गेली आणि अंजली Liability वाढवत होती. श्रीमंत वडील म्हणायचे, Asset म्हणजे जे तुम्हाला पैसे देते आणि Liability म्हणजे जे तुमच्याकडून पैसे घेतं. फरक समजला की गेम बदलतो. नंबर 3, आर्थिक शिक्षण हे जीवन बदलू शकतं. तुमच्याकडे किती शैक्षणिक डिग्री आहे यापेक्षा तुमचं आर्थिक ज्ञान किती आहे हे अधिक महत्वाचं आहे.
प्रतीक एक इंजिनियर आहे, पण त्याला गुंतवणूक समजत नाही. त्याच्या सगळ्या पैशांचा अंदाजा नसतो. कुठे जातो, कसा वाचवायचा, काही ठरलेलं नाही. या उलट राहुल आहे, ज्याने कॉमर्स नाही केलं, पण त्याने स्वतः फायनान्शियल लिटरसी शिकली. यूट्यूबवरून, पुस्तक वाचून, लोकांशी बोलून त्याने आपल्या फायनान्शियल लिटरसी वाढवली. आज राहुल 30,000 पगारातून SIP, emergency fund, insurance मध्ये सगळं मॅनेज करतो. रॉबर्ट म्हणतो, तुम्ही किती कमवता यापेक्षा पैशाशी वागताना किती शहाणपणाने वागता हे जास्त महत्वाचं आहे. नंबर 4, दुसरं उत्पन्न तयार करा. ही काळाची गरज आहे. कोरोना काळात अमितला नोकरी गेली. त्याचं सगळं आयुष्य एका सिंगल पगारावर चालत होतं. घर खर्च, मुलांच्या फी, कर्ज आणि जेमतेम 2 महिन्याचं सेव्हिंग संपलं. त्याचवेळी त्याची बहीण वैशाली, जी गृहिणी होती, तिने लॉकडाऊनमध्ये होममेड स्नॅक्स विकायला सुरुवात केली. सुरुवातीला तीन ऑर्डर, मग 10 ऑर्डर, मग 50. She started taking pre orders on WhatsApp. 6 महिन्यात तिचा स्वतःचा छोटासा एक नवीन ब्रँड तयार झाला आणि हा हा म्हणता तीनच्या ऑर्डर कधी 300 झाल्या हे तिचंच तिला कळालं नाही. श्रीमंत वडील म्हणतात, "Don't depend on single income, make a investment your second income." Number 5, भीती श्रीमंतीचा सर्वात मोठा अडथळा. माझं पैसे हाताळणं चांगलं नाही, गुंतवणूक रिस्की आहे, मी लुटला गेलो तर, ही भीती आपल्या मनात सतत असते. पण हीच भीती श्रीमंतापासून आपल्याला दूर ठेवते. श्रद्धा नावाची एक तरुणी होती. तिला शेअर मार्केटमध्ये रस होता, पण घाबरली होती. मग तिने सुरुवात केली 500 रुपयाच्या SIP पासून. रोज 10 मिनिटं वेळ काढून mutual fund, share, tax saving plan समजून घेतले. 2 वर्षांनी तिचं एक स्वतंत्र पोर्टफोलिओ तयार झालं आणि तिचा आत्मविश्वास वेगळाच होता. श्रीमंत लोक चुका करतात, पण शिकतात. गरीब लोक भीतीपायी सुरुवातच करत नाही. नंबर 6, श्रीमंत होण्यासाठीचा माइंडसेट बदला. दोन माइंडसेट. एक म्हणतो, माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून मी करू शकत नाही आणि दुसरा म्हणतो, मी हे कसं करू शकतो? गरीब माइंडसेट सतत प्रॉब्लेम पाहतो आणि श्रीमंत माइंडसेट संधी शोधतो. Rich Dad Poor Dad हे पुस्तक माइंडसेट बदलतं. तुम्ही पगारावर किती अवलंबून आहात? तुमचं उत्पन्न किती ठिकाणाहून येतं? तुमच्याकडे एखादा Asset आहे आहे का जो तुमच्यासाठी पैसे कमवतो? श्रीमंती ही स्टेटस नसते, ती एक सवय असते, विचारांची सवय. तर मित्रांनो, आज आपण या पुस्तकामधून काय शिकायला हवं? तर शिका, गुंतवा, दुसरं उत्पन्न तयार करा आणि सर्वात महत्वाचं, भीतीवर मात करा.
तुम्हाला जर श्रीमंत व्हायचं आहे तर फक्त एकाच इन्कमच्या भरोशावर अवलंबून राहू नका. श्रीमंत वडील म्हणतात, Financial Freedom ही नशिबाने मिळत नाही, ती शिकून, समजून आणि बदलून मिळते. तर मग तयार व्हा तुमचं आयुष्य बदलायला. आणि ही छोटीशी समरी जर तुम्हाला नक्की आवडली असेल तर Like, Share आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, tata, bye bye.